नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मी कोल्हापूर जिल्ह्यातील शेळकेवाडी या गावी राहतो, तालुका करवीर, कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजचा विषय फार महत्त्वाचा मी घेतलेला आहे. तुम्ही जर कोर्टामध्ये दावा दाखल केलेला असेल, मग तुम्ही वादी असा किंवा प्रतिवादी असा, तुम्हाला जर न्यायाधीश त्रास देत असेल तर काय करायचं आणि काय करायचं नाही, मुद्दा महत्त्वाचा आहे. न्यायाधीश आपल्या केसमध्ये जर आपल्याला त्रास देत असेल, मग तुम्ही वादी असा किंवा प्रतिवादी असा, तर पुढील प्रक्रिया काय, आपण काय करायचं आणि काय करायचं नाही, आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहत आहोत. काही प्रकारामध्ये आपण बघतो मित्रांनो, न्यायाधीश वकीलपेक्षा न्यायाधीश हे त्रास देत असतात. मुद्दाम लांबच्या तारखा देणे, ऑर्डर वेळेवर न करणे, चांगल्या पद्धतीनं केस हँडल न करणे, विनाकारण पुढील तारखा देणे, वेळेवर ऑर्डर न केल्यामुळं कामामध्ये व्यत्यय म्हणजे वेळ लागला होता आपला न्याय मिळाला. एक एक केस तरी मुद्द्यावर जर काही प्रकरणं पडलेली असतील किंवा आर्ग्युमेंटवर तर असतील, तर एकेका न्यायाधीशांनी 6-6 महिने, वर्षे वर्षे ऑर्डरी केलेल्या नाहीत, मुद्दे काढलेले नाहीत. अशा पद्धतीनं जर आपल्याला त्रास होत असेल तर न्याय कुठं मागायचा आणि आपण कोर्टाबरोबर कशा पद्धतीनं वागायचं हे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा तुमच्या केसमध्ये न्यायाधीश जर वेळेवर मुद्दा काढत नसेल, वेळच्या वेळी जे काय अर्ज दिले असतील तुम्ही त्यांचा निपटारा करत असेल किंवा वेळेवर तारखा जर चुकीच्या पद्धतीनं देत असेल तर ह्यांना काय करायचं? मित्रांनो, पहिली गोष्ट तुम्ही पहिली स्टेज समजून घ्या. तुम्ही तुमच्या वकिलांशी बोलून घ्या, कारण वकील जर तुमच्यावर कामात असतील किंवा तुम्हाला तारखा घ्यायला सांगितलं असेल तर काहीच्या काही महिना, 2-2, 4-4, 6-6 महिन्याच्या तारखा दिल्या जातात. जर अशा पद्धतीनं मित्रांनो तारखा मिळाल्या तर आपल्याला न्याय कधी मिळणार? आपण न्यायासाठी कोर्टाची पायरी चढलेला असतो आणि जर आपल्या पदरात इतक्या तारखा लांबच्या देऊन अन्यायच मिळत असतो, त्यामुळं आपण अन्यायाची वाटचाल चालत असतो. त्यामुळं जास्तीत जास्त जवळच्या तारखा 8 दिवसाच्या, 15 दिवसाच्या, महिन्याच्या, जास्तीत जास्त याच्या आतल्या तारखा तुम्ही घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळेल. ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये जाताय सर्व कायदेशीर नियमांचं पालन करा.
त्यातनं जर तुमचा न्यायाधीश तुम्हाला त्रास देत असेल, तुमचा रोजनामा असतो, ज्यावेळी तुमची केस चालू असते प्रत्येक तारखेला काय काय झालं, जसं शाळेमध्ये हजेरी असते, मुलं हजर असतात का नसतात, तसं रोजनामा म्हणजे ज्यावेळी केस असते त्याच्यावरती पहिलं जे पान असतं, केसच्या वरती ज्यावेळी कोर्टात केस असते त्यावेळी पहिलं जे पान असतं त्या रोजनाम्यामध्ये आजच्या तारखेला काय झालं, कालच्या तारखेला काय झालं, उद्याच्या तारखेला काय झालं, ह्याचा रोजनामा लिहिला जातो. आता हे रोजनामामध्ये काय असतं, वकील हजर आहे का, वादी हजर आहे का, प्रतिवादी हजर आहे का, वादीचा वकील हजर आहे का, प्रतिवादीचा वकील हजर आहे का, आणि आज कोणत्या स्टेजवर काम आहे, वादीची बाजू मांडायची आहे, प्रतिवादीची बाजू मांडायची आहे, वादीनं कागदपत्र हजर करायचे आहेत का प्रतिवादीनं कागदपत्र हजर करायचे आहेत का प्रतिवादीचा अपील द्यायचं, सगळे इत्थंभूत माहिती तुम्हाला त्या पानावर आजच्या रोजनाम्यामध्ये मिळत असते. समजा तुमचा रोजनामा जर 6-6 महिने जर तोच असेल तर समजून जा की तुमचे न्यायाधीश तुम्हाला त्रास देत आहेत. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट आहे, काही क्लार्क असे असतात त्यांना कोर्टामध्ये प्रकरणं सापडत नाहीत, तुमचा दावाच सापडत नाहीत. अशा भरपूर कोर्टामध्ये केसेस आहेत, तुम्हाला पुढची तारीख दिली जाते. अशा वेळीसुद्धा तुम्ही न्यायाधीशांच्या विरोधात तक्रार करणे गरजेचं आहे. काही प्रकरणं अशी आहेत मित्रांनो, आपल्या कामामधील महत्त्वाचे कागदच मिळून येत नाहीत. अशा वेळीसुद्धा तुम्ही तुमच्या वकिलाशी बोलून न्यायाधीशाविषयी तक्रार करणं गरजेचं आहे, अन्यथा न्यायापासून तुम्ही फार लांब जाऊ शकता. डोळ्यात तेल घालून आपण आपली केस चालवली पाहिजे. मग तुमचा वकील असो किंवा न्यायाधीश असो, आपण आपला कायदेशीर हक्क ओरबडून घेतला पाहिजे. न्याय कोर्टामध्ये वेळानं मिळतो आणि वेळानं मिळालेला न्याय हा अन्याय असतो. काही क्वचित केसेस असतात की वेळेत मिळालेला न्याय हा पावित्र्य असतो, पण सर्वसामान्य लोकांना, कोर्टात बसलेल्या लोकांना बघितले की फार वाईट परिस्थिती दिसते. वर्षानुवर्षे कोर्टात बसलेले लोक असतात, त्या लोकांना न्याय ओरबडून घ्यावा लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही डोळ्यात तेल घालून काम जर तुमचं प्रामाणिकपणे जर कोर्टातलं केलं असाल तरच न्याय तुम्हाला ओरबडून मिळावे लागेल, सहजासहजी न्याय मिळत नाही असं माझंच प्रखर मत आहे. तर त्यानंतर महत्त्वाचा दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, न्यायाधीशाच्या निर्णयावर जर तुम्हाला तक्रार करायची असेल, समजा तालुका लेवलला जर न्यायाधीश काम करत असेल आणि अशा पद्धतीची काही घटना घडलेली असेल, तुमच्याविषयी जर न्यायाधीशी तक्रार असेल तर त्या तालुक्यांचे जे जिल्हा कोर्ट असतात त्यांच्याकडं तुम्ही रीतसर सदर न्यायाधीश वेळेवर ऑर्डर करत नाहीत, कोणतेही पुढचे डिसिजन घेत नाहीत किंवा तारखा लांब लांबच्या देतात. अशा पद्धतीनं तुम्ही त्या रोजनाम्याच्या नकला काढा आणि त्या नकल्याबरोबर तुमच्याकडं पुरावा असणं गरजेचं आहे आणि त्या पुरावा तुमच्या अर्जाला जोडा आणि जो कोण न्यायाधीश असेल त्यांच्या विरोधात जिल्हा न्यायाधीश असतात त्यांच्याकडे तक्रार करा. त्याचबरोबर तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करून न्यायाधीशाविषयी तक्रार करू शकता. त्याचबरोबर न्यायाधीश चुकीच्या पद्धतीनं काही निर्णय देत असतील तरीसुद्धा तुम्ही न्यायाधीशाच्या विरोधात तक्रार मित्रांनो करू शकता. सदरच्या तक्रारी तुम्हाला जिल्हा न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये करता येतात. त्यासाठी भिवून जाण्याची काही गरज नाही. समजा काही केसेसवर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता असते का, तर तुम्ही तक्रार केल्यामुळं केसेस उलटे निर्णयसुद्धा न्यायाधीश देण्याच्या बाबत असतात, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या वकिलांचा आधी सल्ला घ्या आणि तक्रार जर योग्य असेल तर करावी, असं माझं प्रामाणिक मत आहे. दुसरी गोष्ट, कोर्टामध्ये तुमचं जे वागणं आहे ते नियमांचं कोणत्याही प्रकारे उल्लंघन करू नका. न्यायाधीशावर रागराग किंवा रागानं बोलू नका. कायदा हा पावित्र्य राखणारा आहे. कायद्याचं पालन आपण केलंच पाहिजे, परंतु आपल्या अन्याय होता कामा नये. तुम्हाला न्याय मागण्याचा अधिकार आहे. शांतपणे, प्रामाणिकपणे उत्तर न्यायाधीशांना द्या. राग राग करू नकोसा. रागामुळं तुम्हाला काय मदत होते? त्यामुळं आपण अजिबात राग करू नका. तुमचे हक्क आणि अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करा. योग्य ते रीतसर कंप्लेंट करून तुमचा राग काढू शकता. आपण मराठी माणूस थोडासा रागाच्या भरात उलटं सुलटं रागाच्या भरात बोलत असतो, मोठ्या बोलत असतो. शांतताने संयम राखणं, कोर्टाचं उल्लंघन करू नका. कायदेशीर प्रत्येक गोष्टींचं नियमन आपण केलंच पाहिजे, पण आपल्या अन्याय होता कामा नये. त्याचबरोबर काय करू नये महत्त्वाचं आहे. महत्त्वाचा मुद्दा आपण घेतला आहे की कोणत्याही कायदेशीर नियमांचं उल्लंघन करणं, कोर्टात विरोधात चुकीचे न्यायाधीश वागतात म्हणून दंगा करू नकोसा, मोठ्यानं बोलू नकोसा. त्याच्यावर तुम्हाला कायदेशीर रीतसर जिल्हा न्यायाधीशाकडे तक्रार करता येते. त्याचबरोबर तुमच्या केसवर तुम्ही रागानं बोलल्यामुळं जर नाही तक्रार केली सा तर तुमच्या केसवर सुद्धा वाईट परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळं प्रत्येक पाऊल उचलत असताना हे फार विचारपूर्वक तुम्ही उचलणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे मित्रांनो, आपल्याला वाटतं की या सरकारनं मला न्याय दिला पाहिजे, माझ्या केसमध्ये सरकारनं लक्ष घातलं पाहिजे.
न्यायव्यवस्था आणि सरकार व्यवस्था काहीही काडी मात्र संबंध नाही. स्पष्ट सांगतो, सर्वसामान्य व्यक्तींना असं वाटतंय की सरकारनं हे बघितलं पाहिजे. सरकारचा आणि न्यायव्यवस्थेचा काहीही संबंध नाही. सरकारला कुठलेही अधिकार नाहीत. सरकारकडं कुठल्याही प्रकारची अपेक्षा बाळगू नका. न्यायव्यवस्था ही व्यवस्था वेगळी आहे, सरकार ही व्यवस्था वेगळी आहे. त्यामुळं मित्रांनो, सरकारवर तुम्ही अजिबात अवलंबून राहू नका. तालुका लेवलला तुम्ही विरोधात तुमच्या केस गेली, तुम्ही जिल्हा लेवलला तक्रार करा, तिथं अपील करा. जिल्हा लेवलला तुमच्या विरोधात तक्रार गेली, तुम्ही हायकोर्टला जावा. सुप्रीम कोर्टात जो निकाल लागतो तो महत्त्वाचा निकाल असतो. त्यामुळं अशा निकालामध्ये किंवा अन्यायामध्ये सरकार काहीही करू शकत नाही. सरकारचे निर्णय वेगळे असतात, न्यायनिर्णय हे वेगळे असतात. मित्रांनो, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये जर काय चुकीची कमेंट असेल किंवा चुकीचं जर काय सांगणं असेल, मला तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. तुमचं काय मत आहे ते कळवू शकताय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं ही विनंती आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळं मला पुढील व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त लोकांच्याबद्दल न्यायव्यवस्था जास्तीत जास्त लवकर पोचणं गरजेचं आहे. त्यासाठी मी काम करत आहे. मित्रांनो, जो न्याय मागण्यासाठी कोर्टामध्ये वादी जात असतो किंवा फिर्यादी जात असतो, त्याची एक प्रामाणिक इच्छा असते की मला गेल्या भेटाला न्याय मिळावा, कमीत कमी लवकर तरी न्याय मिळावा. वेळानं मिळालेला न्यायसुद्धा भारत देशामध्ये अन्याय हा असतो. इतर देशांची तुलना केली तर न्यायनिर्णय हे लवकर झटपट होत असतात. तर त्या दृष्टिकोनातून हा उद्याचं पाऊल आपण पडले पाहिजेत, या दृष्टिकोनातून मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं कमेंटमध्ये चुकीचं आहे, बरोबर आहे, तुम्ही कमेंट करून सांगितले सांग तर थोडंसं मला चांगले व्हिडिओ आणि न्यायव्यवस्था ही प्रामाणिकपणे आपल्या देशामध्ये चालली पाहिजे. जी व्यक्ती न्यायदानाच्या खुर्चीवर बसते ती काही ठिकाणी व्यक्ती बसत असते आणि काही ठिकाणी न्यायव्यवस्था बसत असते. आणि जी न्यायव्यवस्था खुर्ची बसवतात ते प्रामाणिक न्यायदान करणारी प्रक्रियासुद्धा न्यायाधीश अतिशय चांगले आहेत आणि अशा न्यायाधीशांच्यामुळं आपला देश तरलेला आहे. काही न्यायाधीश चुकीच्या पद्धतीनं वागत आहेत आणि त्या न्यायदानाच्या खुर्चीचा गैरवापर करत आहेत. असं अनेक प्रकारे भ्रष्टाचारी न्यायाधीश आपण पाहिलेले आहेत. अशा पद्धतीनं चांगली न्यायव्यवस्था आपल्या भारतामध्ये विकसित झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून मित्रांनो, कोर्टामध्ये जात असताना न्यायदानाच्या खुर्चीला त्या व्यक्तीला आपण पाया पडत नसतो, न्यायाधीशांच्या पाया पडत नसतो.
ती न्यायदानाची खुर्ची आहे आणि आपल्या पदरात लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून आपण त्या खुर्चीला हात जोडत असतो, न्याय प्रक्रियेला हात जोडत असतो. त्या खुर्चीत बसणाऱ्या व्यक्तीला आपण कधीही, मग ती स्त्री असू दे, पुरुष असू दे, व्यक्तीची त्या प्रवृत्ती काय असू दे, त्याला देणं घेणं आपल्याला नसतं. त्यामध्ये जी खुर्चीमध्ये जी व्यक्ती बसलेली असते त्या खुर्चीला किंमत असते. ती न्यायपवित्र आपली भारत देशाची खुर्ची आहे आणि त्या न्यायव्यवस्थेकडनं एवढीच अपेक्षा आहे की लवकरला लवकर न्याय मिळून सर्व आपल्या लोकांचं कल्याण व्हावं, एवढाच हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.